घेतलं असं खाजगीत कर्ज. इतके दिवस कर्ज घेतलेले तुम्हाला चालवायला नाही, आता चालवता.
कृती समितीचे बचावाचे प्रमुख दीपकदादा पवार ज्येष्ठ कारखाना उभारणीमध्ये अतिशय असं.
काय म्हणणार?
आज काय बैठक, काय निर्णय झाला?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या जे ज्येष्ठ आजी माजी संचालक, सभासद व या संस्थेसाठी योगदान दिलेली जी मंडळी होती, अशा प्रमुख लोकांची ही विचारविनिमय बैठक होती. आणि ही संस्था भाड्याने देण्यासंदर्भात जे काय चेअरमन साहेबाचं जे काय कारस्थान चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण नक्की काय भूमिका घ्यावी, जर ते रोखायचं असेल तर आंदोलनाची पुढची दिशा काय असावी, या संदर्भात ही बैठक होती. आणि सर्वच सभासदांनी ही संस्था भाडेतत्वावर देण्यासाठी अतिशय तीव्र असा विरोध केलेला आहे. अगदी संतापाची लाट या सर्वांमध्ये उसळलेली आहे आणि ही संस्था आपल्या हक्काची, आपल्या सभासदांच्याच मालकीची राहावी, त्यासाठी जी काय लढाई लढावी लागेल ती लढाई शेवटपर्यंत लढण्याचा निर्धार आज येथील सर्व सभासदांनी, शेतकऱ्यांनी, ज्येष्ठ नेते मंडळींनी केलेला आहे.
ठराव काय काय झालेले?
आज यामध्ये दोन ठराव झाले आहेत. पहिला ठराव होता की बाबा ही संस्था भाडेतत्वावर द्यायची आहे काय, तर सर्व सभासदांनी त्याला कडाडून विरोध केलेला आहे आणि अगदी एकमतानं सांगितलेलं आहे की ही संस्था भाडेतत्वावरती द्यायचा नाही व ही संस्था भाडेतत्व देण्यासाठी जो काही विरोध करावा लागेल ती करण्याची आपली तयारी आहे काय, तर तशा पद्धतीनं देखील सर्वांनी की हो ही लढाई शेवटपर्यंत लढण्याची आमची तयारी आहे, अशा पद्धतीनं हात उंचावून मोठ्या जोशामध्ये सर्वांनी एकजुटीनं हा निर्णय घेतलेला आहे.
सीताराम सहकारी सीताराम साखर कारखान्याचं पूर्ण सभासदांचे आणखीन देणे दिले जे सभासदांचे घेतले.
नाहीत न दिलेली. सीताराम कारखान्याची लढाई सुरू आहे. तेवीस कोटी रुपये त्यांनी आपण दोन हजार एकवीस बावीस साली जे काय तक्रारी झाल्या त्यानंतर दिले होते. त्यानंतर राजकीय वरद हस्ताचा वापर करून त्यांनी थोडंसं ती कारवाई थंड बस्त्यात घालवली. त्यानंतर आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करून केंद्र सरकारचं जे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आणि हायकोर्टापर्यंत ती लढाई नेलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यात आहे आणि सर्व माणसाचं व्याजासह पैसे दिल्याशिवाय ते आमची लढाई थांबणार नाही. त्यांना ते द्यावेच लागतील आणि देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडू.